सूर्याचा आर्द्रा नक्षत्रात प्रवेश. पुढील 2 आठवडे राज्यात कसा राहणार पाऊस? कोणत्या भागात पावसाची उघडीप तर कोणत्या भागात मुसळधार पाऊस? काय सांगतोय आर्द्रा नक्षत्रातील पावसाचा अंदाज?
मस्त आला पाऊस.
आर्द्रा नक्षत्राच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात राज्यात अनेक ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात या दोन्हीही आठवड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात काही भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त आणि काही भागांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊस पडण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव आणि साताऱ्याच्या घाट प्रदेशात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊस पडेल. तर मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये आठवड्याच्या शेवटी पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. सोलापूर, धाराशिव, सांगली आणि पुणेमध्ये सुरुवातीला कमी पाऊस आणि नंतर पावसात वाढ होईल. या भागात आठवड्याच्या शेवटी शेवटी पावसात वाढ संभाव्य आहे. दुसऱ्या आठवड्यात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव आणि गोव्याला अधिक पाऊस मिळण्याची शक्यता आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. तर मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली यामध्ये सरासरीच्या आसपास पाऊस पडेल. एकंदरीत आर्द्रा नक्षत्रात महाराष्ट्रात चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.